चला मित्रांनो, गेल्या वर्षी आपण गेलेलो आहो ना, त्या व्हाळातच आम्ही जाणार आहोत परत. बाबू हा माझ्यासमोर. तर आज बघूया आपण किती मुळे भेटतात ते, कारण भरपूर दिवस मी बाबूक म्हणत होतोय मुळे काढू जाऊया म्हणून. तर आता इकडे पाणी सोडतात व्हाळाक, त्यामुळे पाणी होता जास्त, त्यामुळे आमका जाता येईल नाही. आता थोडा कमी झाला, तर बाबू बोललो की जाऊया म्हणून आज. तर चला आता जाऊन बघता किती मिळतात ते खुबे, आणि तुम्ही पण बघा लास्टपर्यंत व्हिडिओ. तर चला बाबू समोर चालता. तो काय ना सुरुवात करूया,
ना खालसो खाली जावे.
खालीच जाऊया. ठीक आहे. कोणतरी वाळू भरता,
होय, वाव ना विलास मार.
काय करतो. ठीक. तर मित्रांनो पुसबाजीचो पण व्हिडिओ बनवूचा. इकडे बघू शकता फणसाचा झाड हा, त्याच्यात तर काय दिसत नाही हा. बघूया लवकरात लवकर आपण तो पण व्हिडिओ बनवूया. आधी पहिले खुबे बघूया. खुबे मित्रांनो आम्ही काय खायत नाही, पण तुमका दाखवूसाठी म्हणजे कसे काढतात ते. म्हणजे मागचे दोन व्हिडिओ झाले आहेत आपले खुब्यांवरती, तर आता तिसरो व्हिडिओ हा. तर टाईम भेटता आमका तसो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करता आम्ही. सध्या आमचे टुर्नामेंट होते क्रिकेटचे, त्याच्यात आमचे 15-20 दिवस म्हणजे पुरा महिनोच गेलो, काय ना काय कामं होती मैदानावर. तर आतापासून म्हणजे ठरवलं आहे 8 दिवसां किंवा 5-6 दिवसांनी एक तरी व्हिडिओ बनवायचो. तर आपले 4000 सबस्क्रायबर झाले, त्यांच्यासाठी म्हणजे 4000 फॅमिलीसाठी पण त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि अजूनही कोण नवीन असत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बंधारो बांधलेलो होतो तिकडे, तो बंधारो पण फुटलो, काय उपयोग नाही त्याचा झालो. तरी पण अजून मित्रांनो पाणी हा ह्याच्यापेक्षा कमी असतं पाणी. वाळू बघू शकता, एक नंबर इलेली आहे वाळू. हे सगळे पाण्यात नाही आता वाहून. हे बघा, ह्या पण पाणी अजून भरपूर आहे. आणि कांडाळ पण आम्ही गेल्या वर्षी हयच टाकलेला, मग पाणी अजून भरपूर आहे ना, ह्याच्याने दिसतील पण.
हो. बघूया ना.
तर आता बघू, सुरुवात करता आम्ही, भेटतात काय. गारा पाणी पण.
हम्म.
पहिले मित्रांनो मधल्या काळात तर ह्या ना कणक ती दिसायचीच नाही, म्हणजे चिव्यांसारखंच बांबू असता पण थोडं जाड असता. तर आता पूर्ण वाडीत भरपूर ते झाले आहेत. हे बघा ही चिवारी ना आणि ही कणक हा. बाबून सुरुवात केला ना रापू का, तर बघूया आता काय भेटता काय. लोक 8-8 दिवसांनी चाळीत असतात, त्यामुळे काय जास्त तोंडाशी दिसत नाही.
हा.
त्या टोकापर्यंत पाणी असता पूर्ण पावसाळ्यात आणि इकडे वरपर्यंत असता. त्या बंधाऱ्यामुळे पूर्ण इकडे रुंद झाला, नाही तर पहिल्यांदा असं समोरून पाणी यायचा, आता इकडून येता. तर चला पुढे पुढे जाऊया, बघूया काय भेटता काय. अजून सुरुवात नाही झाली हा. मासेमारीचा पण व्हिडिओ लवकर येत, सध्या आमचे कांडाळी नाही आहेत. हो, नाव घे मनाच्या मनात, सुरुवात होऊन देत.
चालेल.
त्या झाड बघ असा पडला आता आडवा, काटे पण मरणाचे आहेत. हातबीत घालशी बिळा बिळा.
हात नाही घालतो.
काय बघतं काय नक्की.
असतच रे मग.
पाणी पण मरणाचा थंड हा.
नाही, पुढे चल, पुढे जाऊया.
पुढे जाऊया, हैनात जाऊया की पाणी हा इथे
नाही ना. ओ
खोला वाटता.
ये है.
चप्पल माझा भरला सगळा. तर मित्रांनो हय रापला, अजून काय भेटला नाही. आता पुढे बघूया. पाणी बघू शकता, ढोपरा एवढा पाणी आहे. हे बघा, चप्पल सगळा भरला माझा वाळूला. आता येईल वरती. तर पाणी पण एकदम गार हा आणि झाड बघा असा आडवा पडला एकदम, त्यामुळे वरती योग मिळाला नाही. हे बघा मित्रांनो, दिसलो आहे आमका, बघू शकतास. हे बघा मित्रांनो, असे असतात वाळूत. ह्यो एक हय दिसता आणि ह्यो बघा एक हया. ही अशी तोंडा उघडी असतात त्यांची, आता त्यांनी बंद केल्याने. तर कसं काढायचं बाबू तो आता समजतात कशी बाबू ते,
अशी मुका वर करून असत ना रे.
अशी तोंड वर करून असतात ना.
हो
तर हे बघा, हे बघा एक मिळालो हा. अशा प्रकारे असतात व्हाळात.
हो बघ, हो बघ. काढू का?
तर.
हे बघा, अजून बघूया पुढे गावतात काय. चला आता एका हातात कॅमेरा, त्यामुळे सरळ धरू गावत नाही. हेंका ठेवतंय. इथं काय दोनच मिळाले आहेत या जाग्यावर. आता पुढे जाऊया, बघूया बाबू राबता. पाणी एकदम गारगार हा. सध्या गावात थंडी पण भरपूर हा, त्यामुळे पाणी गार हा भरपूर व्हाळातला. 8-8 दिवसांनी कोण ना कोण फिरत असतात, त्यामुळे जास्त असं मिळत नाही खूबे. बघूया मिळतील तेवढे थोडेफारसे तुमच्याकडेपर्यंत दाखवू. थंय खोल पाणी आहे ना पण पुढे.
जाऊया अर्ध्यात.
वर बघा कसली झाडं आहेत ती. व्हिडिओत तुमका सुधारणा दिसत थोड्याच दिवसात. म्हणजे बोलणार तर मीच आहे, फक्त कॅमेऱ्याची क्लिअरिटी बदलत. तर थोड्या दिवसात आपण एक नवीन वस्तू घेणार आहोत, तुमका दाखवीन मी येतल्या व्हिडिओमध्ये. तर काय घेणार आहे ते तुमका मी पुढच्या व्हिडिओत, म्हणजे खयलो आता गावात व्हिडिओ त्याच्यात दाखवून घेऊया लवकरात लवकर. तुमचा आशीर्वाद असंच राहून देत. आमका आमचो आशीर्वाद काय गाजत नाही अजून. नाव घे कोणतं तरी मनाच्या मनात.
काढतात ना रे.
काय ह्यो एक मिळालो हे बघा, अजून एक. आणि हे तोंड ना पूर्ण आवळून घेतात, त्यामुळे पूर्ण असं असं खुला असतं तोंड, आणि जेव्हा आपण हे करतो तेव्हा आवळून घेतात. 3 झाले, आता मी ठेवतोय पिशवीत, बघून घ्यावा. हे काय आम्ही खायत नाही, पण तुमका दाखवूसाठी सगळे मित्र म्हणत असतात की खुब्यांचो एकदा व्हिडिओ कर, म्हटलं खुब्यांचो करूया. हे बघा, ठेवते आता पिशवीत आणि बघूया अजून बाबू भेटतात काय. बाबू स्वतः अजून हा, आत्तापर्यंत 3-4च झाले आहेत. हे बघा नकावडो गावलो आहे बघा, <laughs> एकदम बारको हा, मस्त वाटतं पण बघू. आता लगेच काढला ना बाबून. हे खोलत नाही का बाबू तोंड?
ए जाम करून घेतात ते.
एकदम बंद करतात गच्च असं, उघडतच नाही. तर चला एक ठेवूया पिशवीत, बघूया. भाऊ बघता इकडे हा अजून.
ह्या मस्त ना हकडना एक पाणी जाता तकडना ह्या
हा तिकडनं होय. हे दाखवते.
खया ना वरना उतरू की
खाल नाही वरनं ह्या दाखवूया ना कशी समजते ते.
थांब थांब दाखवूया एकदा.
झूम करून दाखव.
खया
तो बघ हया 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 बारीक चिर दिसता ना त्याच्यात.
त्याच्यात काढ बघूया.
हळू.
असो बघा तोंड बघायचा.
हां
हे बघा एक अजून भेटलो हा. मस्त वाटतं पण बघू. आणि एका समाजणाऱ्याकच काढू शकता.
अजून एक दाखवते, ह्याका पण दाखव.
खया
पाणी हलता नाही हे बघ दिसलो.
दिसलो दिसलो. काळा तोंड ना रेषा ती.
हा ही रेषा होय असणार.
हा
हे बघ दाखवू. हे बघ
बघा अजून एक भेटलो. जागेवाल्याचं नाव घेतल्यावर भेटोक लागले आहेत. <laughs> ठेवूया पिशवीत. ह्या चारात काहीतरी हा वाटतं.
होय
पुढे बघू शकता तिकडे असं खोल पाणी आहे, इकडनं साखळी पाणी आहे.
ते बघ दाखव.
खया
हो हल नाही इकड नाही स्पष्ट दाखव.
खया हा ह्यो एक बघा मित्रांनो पानाच्या अलीकडे दिसत असेल तुमका समोर. काढ बाबू.
काढू का? हो बघ.
हे बघा एक चौथो ऍड झालो. अजून 5-6 हत खिशात. हे बघा आता भेटूक लागले आहेत. वारं पण भरपूर सुटलो हा, बघू शकतास तुम्ही. भरपूर दिवसांनी बाबू दिसतो तो व्हिडिओ तुमका. खाली केलावत नाही व्हिडिओ.
आता मॅची देणार रे.
मॅचीच्या ह्याच्यात महिनो गेलो आमचो आणि त्याच्यात काम पण होता. हे बघा मस्त वाटत बघू, एकदम भारी कसे वाटतात बघा.
खालच्या साईडला मित्रांनो 7-8च मिळाले. तर आता वरच्या साईडला जाता, बघूया इकडे भेटत का. हो, ही वायर कसली चालू वाटत ही.
ना कट केलेली आमच्या घराजवळ.
कशा?
ते नाही बंद केलेली.
हा, मग एवढे खाली म्हटला चटको लागायचो चांगलो. हे बघा, हे 4 आहेत आणि खिशात 5 आहेत. तर चला आता इकडे खालच्या साईडला आपण बघितलं, आता वरच्या साईडला जाऊया, बघूया. तर व्हिडिओ तुमका मगाशी म्हटलं की थोडी कॅमेऱ्याची क्लॅरिटी भारी दिसत थोड्या दिवसात. तर बघूया, एक नवीन वस्तू आपण घेणार आहोत, ती पण तुमका पुढच्या येताल्या व्हिडिओमध्ये मी दाखवीन. आता वरच्या साईडला येईल, तर बघूया आता. काही 5-6 मिळाले की आजचं काम झाला, बघूया. सगळी अडचण हा इकडे. तर मित्रांनो वरच्या साईडला पण 4-5च मिळाले आणि यावेळी पण आपल्या काय मिळाले नाही जास्त, म्हणजे 15-16च गावले मोजला होते. आता ते माझ्या खिशात आहेत आणि एका तर मोबाईल त्यामुळे काढता येत नाही. तर मित्रांनो ह्या टाईमला पण असंच झालं, थोडेसेच मिळाले. आता एकदा बघूया आपण नदीत व्हिडिओ करू, नदीत आपला गाव होतील थोडेफार, पण टाईम भेटलो तर नदीतले पण खुबे आम्ही कसे काढता ते तुमका दाखवू.